आणि दरम्यान एक मोठी बातमी समोर येते. प्रजासत्ताक दिनाआधी पालकमंत्री मिळेल, महायुतीच्या नेत्यांनी ही माहिती दिलेली आहे. पालकमंत्री पदाचा तिढा सुटलेला आहे. प्रजासत्ताक दिनाआधी पालकमंत्री मिळणार आहे, महायुतीच्या नेत्यांनी ही माहिती दिलेली आहे. मंत्रिमंडळ विस्तार झाल्यानंतर पालकमंत्री पद कोणाकडे जाणार याबाबतची साशंकता होती, याबाबत चर्चा सुरू होती आणि अखेर महायुतीच्या नेत्यांनी माहिती दिलेली आहे. प्रजासत्ताक दिनाआधी पालकमंत्री प्रत्येक जिल्ह्याला मिळेल अशी माहिती महायुतीच्या नेत्यांनी दिलेली आहे. जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होणार याबाबत सध्या रस्सीखेच सुरू आहे. मात्र जवळपास हा तिढा सुटलेला आहे, त्यामुळे लवकरच आपापल्या जिल्ह्याला पालकमंत्री मिळणार आहे. मागच्या सरकारमध्ये देखील पालकमंत्री पदावरून अनेक वेळा रस्सीखेच पाहायला मिळाली, मात्र आता पुन्हा एकदा पालकमंत्री
अजून पालकमंत्री जाहीर झाले नाही, केव्हापर्यंत पालकमंत्री जाहीर होतील?
फार जास्त वाट पाहायची गरज नाही आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा तो मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे, पण मला असं वाटतं की 1-2 दिवसामध्ये हा निर्णय नक्की होईल.
सरकार स्थापन होऊन आता 2 महिने होत आहेत, पालकमंत्री पद अजूनही वाटप झालेलं नाही.
होईल ना.
कुठं अडकलेलं आहे, कुठं काय झालंय?
काय तिढा आहे का? तिढा आहे का?
तिढा वगैरे काही नाही, वरिष्ठ नेते चर्चा करून निर्णय करतील.
काम.